सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण. गायकवाड कमिशननं मराठा समाजास वेगवेगळ्या विभागात एकूण किती टक्के प्रतिनिधित्व आहे, क्रमशः भाग 10 हे सांगताना त्यांनी 100 नोकऱ्यांत मराठ्यांना किती टक्के नोकऱ्या हे सांगितलं. त्यावर सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की एकूण 100 पैकी नव्हे, 48 पैकी किती टक्के जागेत मराठा प्रतिनिधित्व आहे हे रिपोर्टमध्ये मांडायला पाहिजे होतं. कारण महाराष्ट्रात 100 पैकी 52 जागा या अनुसूचित जाती, जनजाती, OBC, SBC साठी राखीव आहेत. त्या अर्थी या 52% जागांवर मराठा समाज स्पर्धाच करू शकत नाही. म्हणजेच मराठा स्पर्धा करू शकतील अशा 48 जागेंवर त्यांनी स्वबळावर किती जागा पटकावल्या हे सांगायला पाहिजे होतं. उदाहरणार्थ 100 जागेपैकी 15 जागा मराठा समाज स्वबळावर पटकवीत आहेत तर 15% प्रतिनिधित्व झाले. परंतु मराठे हेच प्रतिनिधित्व 48 किंवा 50 जागेवर 15 जागा पटकावीत असेल तर त्याचं प्रतिनिधित्व 50मध्ये 15 तर 100मध्ये 30. टेबल 2. मराठा वर्गाचे उच्च दर्जाच्या पोस्टवर प्रतिनिधित्व. नोकऱ्या खुला वर्ग IAS 161 25, IPS 140 39, Maratha टक्का 15.52%, 27.85%, IFS 89, Maratha 16, 17.97%. Table 3. मंत्रालय कॅडर ग्रेड खुल्या जागा मराठा प्रतिनिधित्व मराठा टक्का अ 248 93 415 37.5%, ब 793 52.33%, क 808 421 52.1%, ड 333 185 55.55%. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटून धन जललोकान. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. धन आहे आणि शब्दांचे.